नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार लसूण सुक्या खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी एक नारळ घेतला आहे, तो किसून घेतला आहे, तो आपला भाजायचा आहे. आपला भाजून झाला आहे, लालसर कलर आला आहे खोबऱ्याला. आपण एका साईडला काढून ठेवून लसूण घेतली, तीही भाजून घ्यायची आपल्याला चांगली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही पण आपली लसूण पण भाजून झाली आहे. मी अख्खी लसूण घेतली एक. आता मी शेंगदाणे घेतले थोडेसे, तेही आपल्याला भाजायचे आहेत, पण याचे साली काढायचे नाहीत, तसेचचे तसेच अख्खेचे अख्खे शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला मिक्सर बारीक करायला. त्याच्यात मी काळी मिरी ॲड केली आहे थोडीशी, तीही आपल्याला थोडीशी भाजायची आहे. ही आपली काळी मिरी पण भाजून झाली आहे. हे सगळं साहित्य आपल्याला गरम असल्यामुळे थोडा वेळ थंड करायला ठेवायचं. हे थंड झालं की हे मिक्सरला लावायचं. हे चटणी आपण तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, जेवणाबरोबरही घेऊ शकता. यामध्ये मी लाल तिखट टाकले 2 चमचे, चवीला मीठ थोडंसं. घरी नक्की चटणी करून बघा, आवडली तर कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ही आपली झाली सुक्या लसूण खोबऱ्याची सुकी चटणी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.